नमस्कार, मी श्रीधर पाटील, निवडणूक निर्णय अधिकारी, सावंतवाडी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान पार पडणार आहे. तर याकरिता आम्ही मतदारांना मतदान कसे करावे यासाठी मार्गदर्शक व्हिडिओ बनवणार आहोत. तर सर्वप्रथम मतदान अधिकारी यांनी बॅलेट बटनवरील हे बटन दाबल्यानंतर आपल्याला मतदान यंत्र तयार होईल. तर त्या मतदान यंत्रावर तीन मतपत्रिका लावलेल्या असणार आहेत. पहिली मतपत्रिका जी फिक्या गुलाबी कलरची असणार आहे ती अध्यक्षपदाकरिता असणार आहे. दुसरी मतपत्रिका ही प्रभागातील अ सदस्याकरिता असणार आहे. तिसरी मतपत्रिका जी फिक्या निळ्या कलरची असणार आहे ती सदस्य ब करिता असणार आहे. एका मतदाराला एकूण तीन मतदान द्यायचे आहेत. त्यापैकी अध्यक्षपदाकरिता फिक्या गुलाबी मतपत्रिकेवरील एक बटन दाबल्यानंतर तिथं लाल दिवा पेटेल. त्यानंतर सदस्य अ करिता एक बटन दाबल्यानंतर तिथला लाल दिवा पेटेल. त्यानंतर सदस्य ब करिता एक दिवा, एक मत दिल्यानंतर तिसरा दिवा पेटेल आणि बीप साऊंड येईल. अशा प्रकारे तीन मतं दिल्यानंतरच मतदाराचे मतदान पूर्ण होणार आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी मतदान करून लोकशाही बळकट करा. धन्यवाद.